नूतन प्राथमिक शाळा, मुरूम येथे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. नूतन प्राथमिक शाळा, मुरूम येथे थोर समाजसुधारिका व स्त्रीशिक्षणाच्या जननी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कोरे आर बी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिभा निकेतन विद्यालय, मुरूमचे उपमुख्याध्यापक माननीय श्री कोंढारे सर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
बाई, मला एक लुगडी आणून द्या. काय आणून द्या? एक लुगडी आणून द्या. मग सावित्री ज्योतिबा फुलेंना आश्चर्य वाटलं. त्यांनी काय म्हणलं, काय तुझ्या कापाचा आणि लुगडीचा काय संबंध आहे? अहो, मला फक्त एक लुगडी आणून द्या बाई, तुम्हाला आवश्यक आहे तुमचं. मग सावित्रीबाई गेल्या, पण ज्योतिबा फुलेंना विचार पडला, सावित्रीबाई असं काय म्हणत आहे? हे त्यांना विचार थांबना आणि ते तसं विचार करत करत काय केले, झोपी गेले. मग ह्या लुगडीचा आणि तापाचा संबंध काय? मॅडमला विचारला, म्हणजे शिक्षिकाला विचारला आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी घरातून शाळेला निघत असताना काही गावा गावातील समाजातील लोक दुष्ट त्यांच्या अंगावर दगड फेकायचे आणि शिक्षणाच्या पाया तू घातला, शिक्षण स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, अशिक्षित अडाणी तू पती फाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पती फाशी शिकली.
जन्म आईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. माऊली होती खेळ खेळाया, माऊली होती खेळ खेळाया, माऊली होती मोहरी काया, चांगली मोठी मोहरी काया, हमें सारा जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप एक आईचा, आईचा, एक ताईचा. फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे, अंगणापाशी काय हे वाजे, शोधती आता हात साथीचा. जन्म बाईचा, बाईचा, खूप गाईचा, एक आईचा, आईचा, एक ताईचा. काय मी सांगू, काय हे झाले, का तुला सखरे नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा, बाईचा, खूप गाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा. जन्म बाईचा, बाईचा, खूप गाईचा, जन्म बाईचा, बाईचा, खूप गाईचा, एक आईचा, आईचा, एक ताईचा.
ही ओवी गाईली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले. धीराने धीरा.
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली, लोक तू तू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापलं या, हे पण घरी नाहीत, आता मी काय करू?
सावित्री, अगं ए सावित्री, किती रडतंय तुझं बाळ? काय झालंय त्याला?
वय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवणी तापलं या.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरग लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
वय वय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा, माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, त्याचा अंग इस्तवासारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय, विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करीन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा
की जय हो, बाबा की जय हो, बम बोले बम बोले.
काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप काहीच कमी नाही झाला. जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या, मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतेय.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या, बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतेय. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन, कारण उद्या एखाद्या कुणी आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कोणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, तुमची दिल्लीहून तार आलीये.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते. Congratulations, keep it up. महिलांचा सन्मान वाढवला तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं, ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही. सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार. खरंच सावित्री, चुकलं आमचं, माफ कर आम्हाला.
म्हणूनच त्या आपल्या भारताच्या पहिला महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका सुद्धा होत्या. यावर मी एवढंच म्हणेन, हातात पुस्तक होता मनात ध्यास, हातात पुस्तक होता मनात ध्यास, समाज बदलण्याचा होता विश्वास. हातात पुस्तक मनात ध्यास, समाज बदलण्याचा होता विश्वास. दगडगोटे सहन करूनही शिक्षणासाठी दिला श्वास. दगडगोटे सहन करूनही शिक्षणासाठी दिला.
ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. आपला आणि अनाथांचे माय बाप होऊन, आपला आणि अनाथ.
माणुसकीचा झरा ज्यात नित्य गवाहिला, ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
मनोगत व्यक्त करते. तर सर्वप्रथम आपल्या शाळेमधील छोटीशी विद्यार्थिनी बालवाडीची स्नेहा पाटील या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करेल.
Good morning, Good morning, everyone. My name is Manasvi Mallappa Malge. Today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai Phule was the first female teacher of India. India. She was born on third January eighteen thirty-one at Naigaon in Satara district of Maharashtra. Her father name was Khandoji Nevase Patil and mother's name was Lakshmi.
तसं त्यांना फ्रीडम देतात का त्या गोष्टीमध्ये? त्या ह्याच्या त्या गोष्टी करायला लागल्यात मुली, त्यांना कोणत्या गोष्टी आपण त्यांना सहाय्य करतो, सहकार्य.
वन्दे मातरम्. सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामलां मातरं वन्दे. सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदा वरदा मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्.